प्रिय मित्रांनो, आज बुधवार 20 नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की संत योहानला जे प्रकटीकरण झालेलं आहे ते प्रकटीकरण समजणे थोडंसं कठीण आहे, परंतु त्यातून तो पाहतो की स्वर्गाचं दार उघडलेलं आहे आणि परमेश्वराने एक राजासन तयार केलेलं आहे. त्या राजासनावर तो प्रभू ख्रिस्त येऊन स्थानाबद्ध झालेला आहे आणि त्याच्या भोवती जी 24 आसनं आहेत त्या ती आसनं म्हणजेच 12 याकोबचे पुत्र आणि 12 नव्या कराराचे शिष्य आणि त्यांचं तारण झालेलं आहेच. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, त्याबरोबरच आपण हे लक्षात घेऊया की त्या राजासनाभोवती काही दिव्य भव्य गोष्टी आपल्याला दिसतात, म्हणजेच जी शुभवर्तमानामध्ये किंवा बायबलमध्ये काही प्रतिका आहेत, म्हणजे 10 आज्ञा किंवा प्रभू येशू ख्रिस्ताने शिकवलेली शिकवण जी काही दिव्य मशालीसारखी जणू काय आपल्या भोवती चमकत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माझ्या प्रिय मित्रांनो, याही गोष्टीवर आपल्याला लक्ष देता येईल की त्या ठिकाणी जी 4 आसनं आहेत म्हणजे 4 शुभवर्तमान आणि त्या 4 शुभवर्तमानामध्येच तो आपल्याला सांगत आहे. त्या 4 शुभवर्तमानाचे 4 प्राणी म्हणजेच जिथे आपण म्हणतो की सिंह, घोडा, माणसाच्या तोंडासारखा एखादा प्राणी आणि नंतर गरुड पक्षी. तर हे जी गोष्टी आहेत ह्या शुभवर्तमानात प्रत्येक शुभवर्तमानाला एक एक लागू झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ती प्रतीकं आजही आपण लक्षात घेतो. प्रिय मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की हे ज्या गोष्टी तिथे आपल्याला दिलेल्या आहेत त्याचबरोबर आपल्याला कळते की प्रभू येशू ख्रिस्ताने जे काही प्रकट केलेलं आहे ते आपण अगदी ध्यानपूर्वक आणि अत्यंत काळजीपूर्वक घेणं आवश्यक आहे. प्रिय मित्रांनो, आज आपण प्रभू येशू ख्रिस्ताने शुभवर्तमानामध्ये ज्या मोहरा त्याने आपल्या नोकरांना दिलेल्या आहेत त्याचा एक दाखला दिलेला आहे आणि प्रत्येक नोकराला तो एक एक अशी मोहर देतो आणि पहिला जो येतो तो तो मोहर घेऊन जातो आणि त्यानंतर तो त्या मोहरीवरून 10 मोहऱ्या तयार करतो, मिळवतो. त्याबरोबरच जो दुसरा आहे तो 5 मोहऱ्या मिळवतो आणि जो शेवटचा आहे तो आपली जी मोहर आहे तो नेऊन तो आपल्या रुमालामध्ये बांधतो आणि तशीच ठेवतो. आणि जेव्हा मालक येतो तेव्हा त्याला सांगतो, ही तुझी मोहर आहे ती कुठे हरवू नये म्हणून मी जपून ठेवली होती, तुला ती परत घे. तेव्हा त्या राजाने काय केलं की ती मोहर त्याच्याकडून घेतली आणि ज्याने 10 मोहऱ्या कमवलेल्या होत्या त्याला ती मोहर दिली. आणि ह्यावरून असं आपल्याला दिसतं की ज्याच्याकडे आहे त्याला दिलं जातं आणि ज्याच्याकडे नाही त्याच्याकडे जे असेल तेही काढून घेतलं जातं. आणि म्हणून आपण प्रत्येक वेळेला थोडंसं दक्ष असणे आवश्यक आहे की देवाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, निरनिराळ्या देणग्या दिलेल्या आहेत. परमेश्वराने आपल्याला निरनिराळी विशेषतः जी ज्याला आपण ताकद म्हणतो, ज्याला विचार म्हणतो, ज्याला आपण परमेश्वराने दिलेली बुद्धी म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी देवाने आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचा आपण उपयोग केला तर नक्कीच त्याचं वैभव आपल्याला पाहायला मिळते आणि परमेश्वर आणखीन आपल्यावर जबाबदारी टाकू शकतो आणि आपल्याला अधिक महत्त्व प्राप्त होऊ शकते. म्हणून आजच्या ह्या वाचनात बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर प्रिय मित्रांनो, ही वाचनं आपण परत घरी जाऊन वाचावी हीच अपेक्षा.